नमस्कार मित्रांनो, महाकोकणवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे तेरा तारीख, तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, आज इथे एक दुर्घटना घडलेली आहे. आपण पाहत आहात, हा आहे हायवे नंबर सहासष्ट, आपण माझ्या मागे पाहत आहात. आणि तिथेच आतमध्ये या माझ्या मागे इथे समोर जे बोर्ड दाखवत आहे तिकडे जोशी सॉरी ते बोर्ड दाखवत आहे तिकडे बावकर हॉस्पिटल आहे. आणि या बाजूला इकडे हा बंगलवाडीत जाणारा रस्ता आहे. इकडे आपण पाहतात तो तिथे समोर दिसतोय हा बंगलवाडी जाणारा रस्ता आहे. तसंच तिकडून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत, टू व्हीलर असतील, रिक्षा असतील किंवा इतर कुठलेही वाहनं असतील, तर त्या जेव्हा क्रॉसिंग करत असतात, क्रॉसिंग करताना इथे मागेसुद्धा इथे एक ॲक्सिडेंट झालं होतं, ते मी तुम्हाला दाखवलं होतं. एका ॲपेला एक कारने धडक मारली होती, परंतु तिथे काही एवढं कोणाला दुखापत झाली नव्हती, किरकोळ दुखापत झाली होती. तर आज देखील इथे काही वेळापूर्वी जवळजवळ एक पंधरा ते वीस मिनिटापूर्वी इथे एक ॲक्सिडेंट घडलं. एक टू व्हीलरला एका वाहनाने धडक देऊन ते वाहन निघून गेलेलं आहे अशी माहिती भेटते आहे. पूर्ण माहिती काय मला भेटलेली नाही, परंतु ज्या माहिती मला भेटली त्या माहितीच्या आधारे मी बोलत आहे. तर पाहता इकडून हा क्रॉसिंग आहे. तर मित्रांनो, ह्या क्रॉ क्रॉसिंग करताना जर माझं एकच सांगणं आहे तुम्हाला सर्व आपले वाहनधारक आहे त्यांना की सांभाळून करा, कारण जे समोरून जो हायवे नंबर सहासष्टवरून तिकडून जो येणारं समोरचं वाहन आहे ते फुल स्पीडने येत असतं. त्यामुळे क्रॉसिंग करताना दोन्ही साईडला बघा, वाहनं बघा येत आहेत की नाही. जर वाहनं येत नसतील, हे पहा, ही पहा, एक आता एर्टिगा किती स्पीडने गेले, जवळजवळ नाही म्हटलं तरी ऐंशी नव्वदच्या स्पीडने ते आता एर्टिगा इथून गेली, कारण भरधाव वेगाने इथून वाहने जात असतात. त्यामुळे इथे ॲक्सिडेंट होण्याची जरा सर्वात मोठी शक्यता आहे. तर इथे यासाठी काहीतरी शासनाने केलं पाहिजे, कारण हा एकदम स्पॉट आहे ते एकदम खतरनाक आणि डेंजरस स्पॉट झालेला आहे. तर इथे ह्या वाहनांसाठी इथे काहीतरी उपाययोजना होणं गरजेचं आहे. कारण आताच एक ॲक्सिडेंट झालं, तुम्हाला मी दाखवतो तिथे आता गाडीची अवस्था काय आहे, मोटरसायकल आहे. तर माझं एकच सांगणं आहे की मित्रांनो, तुम्ही वाहनधारक आहात, तुम्ही वाहनं चालवताना सांभाळून चालवा, कारण आपलं आयुष्य हे खूप मोलाचं आहे आणि आपल्या घरी कोणतरी वाट पाहत असतं ह्याचीसुद्धा तुम्हाला जाणीव असू द्या. त्यामुळे कोणतेही क्रॉसिंग करताना किंवा वाहन चालवताना अगदी सावधगिरीने वाहन चालवा, हे माझं अगदी कळकळीने तुम्हाला सांगणं आहे. तर हा आपण आता आहोत ते हायवे नंबर सहासष्टवर. तुम्हाला आता मी ती जी गाडी आहे धडक दिला गाडीला बसलेली आहे बसलेली आहे ती गाडी तुम्हाला मी आता दाखवत आहे. आता टायमिंग झाला आहे जवळजवळ आता पावणे एक झालेला आहे. साधारण हे जे ॲक्सिडेंट झालेलं आहे ते जवळजवळ अर्ध्या ते पाऊण तासापूर्वी ॲक्सिडेंट झालेला आहे. मित्रांनो, गाडी चालवताना कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा करू नका, सावधगिरी बाळगा. तर हे पाहताय गाडीचे पार्ट अगदी लांबपर्यंत फेकले गेलेले आहेत. तिकडे आपल्याला तो याचा लिव्हर दिसतोय.
ब्रेकचा लिव्हर दिसतोय आपल्याला. ह्या पहा गाड्या अशा भरधाव भरधाव जात असतात या हायवेला. हे पहा मित्रांनो, पाहताय हायवे नंबर सहासष्ट आणि हे इथे क्रॉसिंग आहे. तिकडून रस्ता येतो, खालून पेठेतून येतो, शेवडेवाड्यातून येतो आणि हा इकडे इकडे बंगलवाडी आहे किंवा इकडे सोलगावकरांची फॅक्टरी वगैरे आहे, तर तिकडे हा रस्ता जातो. तर इथे क्रॉसिंगला बहु बऱ्याच वेळेला खूप डेंजरस असतं, त्यामुळे ॲक्सिडेंट देखील होतात इथे. तर आता देखील इथे ॲक्सिडेंट झालेला आहे, मागेसुद्धा इथे ह्याच ठिकाणी ॲक्सिडेंट झालं होतं. तर आता आपण गाडी पाहूया, गाडीची अवस्था बघा काय आहे. कारण ही गाडी जी आहे ती अशी माहिती भेटते की डोंगरातील ही गाडी आहे, डोंगर गावातील, आणि जे चालक होते गाडी चालवणारे ते दोघेही जखमी आहेत. पाहताय एकाला त्यामध्ये गंभीर दुखापत झालेली आहे, त्या कधी त्यांना र रत्नागिरीला किंवा मुंबईला पाठवणार आहेत उपचारासाठी. तर पाहताय हे पहा, अशा गाड्या स्पीडने जात असतात या रोडने, त्यामुळे सांभाळून चालवा. आणि पहा ही स्प्लेंडर आहे गाडी, स्प्लेंडरची अवस्था पहा काय झालेली आहे. हे पहा ही गाडी म्हणजे त्या गाडीला त्या ठिकाणी तिथून क्रॉस करत होता, तर तिथून क्रॉसिंग करत तिथे ते डॅश केले या गाडीला, तिथून गाडी फरफडत ती जवळजवळ पंधरा ते वीस फूट पुढे गेलेली आहे, जास्तच गेलेली आहे पंधरा ते वीस फूटपेक्षा, कारण हे अंतर नाही म्हटलं तरी वीस पंचवीस फुटाच्या आस आसपास हे अंतर आहे. पाहता इकडे गाडीचे जे तुकडे आहेत ते अजून ह्या बाजूला इकडे पडलेले आपल्याला दिस आढळत आहेत. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा. त्यामुळे ह्याच ठिकाणी ती गाडी ते डॅश केली गेली आहे आणि तो गा गाडीवाला मला वाटतं ज्याने डॅश केली तो गाडीवाला कदाचित पळून गेला अशी माहिती भेटते. तर इथे ह्या ठिकाणी डॅश होऊन ती गाडी फरफडत जवळजवळ इथून वीस ते पंचवीस मीटर फूट लांब गेलेली आहे. पाहता हे तुकडे पाहताय तुम्ही गाडीचे, हे पाहताय जे फायबरचे तुकडे आहेत, हे पहा. म्हणजे एवढं भयंकर असा इथे अपघात घडलेला आहे. दोन्ही जे गाडीवर जे चालक आणि जे गाडीवर मागे बसलेला होता दोघांनाही खूप मार लागलेला आहे, एक तर गंभीर आहे. तर सांभाळून गाडी चालवा हेच आमचं मा सांगणं आहे. हे पहा आणि गाडी जवळ इथे येऊन ही पडलेली आहे. इथे आपण पाहताय एकाचा एकाचा इथे बूट देखील पडलेला आहे. तर गाडीची अवस्था पाहताय. तर मित्रांनो प्लीज कळकळीची विनंती आहे, ह्या भागात जर आपल्या राजापूर भागातील ज्यांनी कुठलेही असतील जे आपले व्हिडिओ पाहत असेल त्यांनी खरोखर वाहनं चालवताना सावधगिरी नक्की बाळगा. खरोखर हा डेंजर, खूप डेंजर स्पॉट आहे. जवळजवळ डेपोपासून ते अगदी हा जो मोठ पुढे मोठा ब्रिज आहे, ब्रिज पार करून गेल्यानंतर अगदी पुढे ते वळणं वगैरे आहेत, खूप डेंजर स्पॉट आहे. तर ह्या भागामध्ये गाडी खूप सांभाळून आणि सावधगिरीने चालवा.
तर धन्यवाद मित्रांनो. आपली कोणतरी घरी वाट पाहतोय याची तुम्हाला जाणीव असू द्या आणि त्याप्रमाणे तुम्ही वाहनं चालवा. तर इथे मी व्हिडिओ थांबवतोय. धन्यवाद.